आज चैत्रशुद्ध अष्टमी, अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी असणाऱ्या भवानी जगदंबेचा आज प्रगट दिन. कोणे एकेकाळी कृतयुगात दंडकारण्य यमुनाचल पर्वतावर कर्दम नावाचे ऋषी आपली पत्नी अनुभूतीसह राहत होते. अनुभूती गर्भवती असतानाच कर्दम ऋषींचा देहांत झाला. पोटात मूल असल्याने सती न जाता अनुभूती तपस्विनी म्हणून जीवन जगत होती. मुलाला जन्म देऊन ती पुन्हा तपात निमग्न झाली. तिचं अलौकिक सौंदर्य पाहून कुक्कुर नावाचा दैत्य तिला त्रास देऊ लागला. तेव्हा अनुभूतीने कळवळून आदिशक्ती जगदंबेला हाक घातली. भक्तावरचे संकट फेडायला आई जगदंबा त्वरित म्हणजे घाईघाई धावून आली, म्हणून तिला त्वरिता किंवा त्वरिजा असं नाव मिळालं. याचा अपभ्रंश झाला तुळजा. श्रीविद्या संप्रदायात अष्टमीची नित्या म्हणजे त्वरिता म्हणजेच आजच्या तिथीची देवता. आईने अष्टभुजा रूपात असुराशी युद्ध सुरू केले. कुक्कुरासूर रेड्याच्या रूपात धावून आला. आईने त्याचं मस्तक उडवलं आणि रेड्याच्या शरीरातून दैत्य बाहेर आला. जगदंबेनं त्रिशूळाने त्याच्या छातीचा वेध घेतला आणि अनुभूतीला संकटमुक्त केलं. हे एवढं कार्य करून आदिशक्तीची लीला संपली नाही. रेणुका अवतारात तिने परशुरामाला वचन दिलं होतं की पुढच्या अवतारात तुला पुन्हा भेटेन. एव्हाना कृतयुग संपून त्रेतायुग सुरू झालं होतं. भगवान विष्णू रघुकुळात दशरथपुत्र श्रीराम म्हणून अवतीर्ण झाले. पितृवचनाच्या पालनासाठी प्रभू लक्ष्मण आणि जानकीसह वनवासाला निघाले. पंचवटी मुक्कामात असताना रावणाने सीताहरण केलं, तर प्रभुराम सीताविरहात व्याकुळ होऊन दंडकारण्यात फिरू लागले. हे बघून भगवान शंकर देखील व्याकुळ झाले. तेव्हा जगदंबेने शंकरांना कारण विचारताच त्यांनी रामरायाची व्याकुळता सांगितली. त्यानंतर देवीने रामरायाची परीक्षा घ्यायचं ठरवलं. ती सीतेचं रूप घेऊन घाटशिळेवर उभी राहिली. तिला उभी पाहून रामचंद्र धावत आले. सीतारूप पार्वतीला वाटले आपण जिंकलो. तिने आनंदभरात डोळे मिटून घेतले. त्याच क्षणी तिला चरणावर उष्ण ओलावा जाणवला. तिने डोळे उघडून पाहताच रामराया चरणावर नतमस्तक झालेला पाहिला. देवीने पाहताच त्याने विचारले, तू का आई इथे? तेव्हा नाव प्रचलित झाले तुकाई. रामाने तिचा उद्देश जाणून म्हटले, आई खरंच वेडी आहेस. तेव्हा नाव आले येडाई. तिच्या या रूपाला पाहून भगवान शंकर नतमस्तक झाले. अशी जगाची आई म्हणजेच भवाची आई, म्हणून ती भवानी किंवा भव म्हणजे शंकर, त्यांची स्वामिनी अर्थात भवानी. अशी ही जगन्माता, अष्टभुजा, जगतजननी, आई त्वरिजा, भवानी अर्थात भक्तांसाठी वेडी येडाई, अशी तुळजापूरची वासिनी. अशा आदिशक्तीला प्रगट दिनानिमित्त.